राम राम मंडळी, मी अश्विनी आणि तुम्ही बघताय आज काय विशेष. तर आम्ही गेलो होतो गावाकडं, नाताळची सुट्टी होती लेकीला, त्यामुळे गावाला गेलो होतो. तर तेव्हा हा व्हिडिओ काढलाय मी. तर मस्तपैकी सकाळचं सीन आहे आमच्या इथल्या किचन मधून, असं गावातल्या देवळाचा कळस दिसतो आणि खूप सारं ऊन येतं छानपैकी. बघू शकता तुम्ही, खूप फ्रेश वाटतं एकदम किचनमध्ये सकाळ सकाळी. इथं मी दूध तापायला ठेवलेत, एक आजचं ताजं दूध आहे आणि एक कालचं आहे शिळं, दोन्ही तापून घ्यायचं म्हणलं सकाळ सकाळी बरं पडतं. आणि नंतर ही आहेत आमच्या शेतातला कढीपत्ता आणि मला बनवायचे पोहे. तर त्यासाठी इथं सगळ्या भाज्या वगैरे काढून ठेवलेत, पोहे धुवून ठेवलेत आणि सगळं मला आता कट करून घ्यायचं, नंतर पोहे बनवायचे ठरलेत. तर आता मी इथं मिरच्या वगैरे कापून घेतेय. तर ह्या ना लवंगीच्या मिरच्या आहेत, त्यामुळे थोड्याच वापराव्या लागतात, जास्त वापरल्या तर खूप तिखट होतं. कढीपत्ता वगैरे धुवून घेतला, टोमॅटो सुद्धा आता चिरून घेणार आहे मी. तर ज्यांना कोणाला टोमॅटो आवडतं पोह्यात ते टाकतात, ज्यांना नाही आवडत ते नाही टाकत. आमच्या घरी मी तर टाकत असते, सगळेच टाकतात असं काही नाहीये. यावेळेला आम्ही एकटेच आलो होतो, बाकीचे नाही घरातले. म्हणजे ऍक्च्युली आम्ही तिघी जण आहोत, म्हणजे आहोंना दोन भाऊ आहेत, एक छोटा एक मोठा. तर दोन्ही जावा इकडे, आम्ही सगळीकडे इकडे तिकडे राहतो आणि सासू सासरे गावी राहतात. प्रत्येकाच्या नोकऱ्या आहेत, त्यामुळे बाकीचे बाहेरगावी राहतात. तर गणपतीला, दिवाळीला वगैरे आम्ही सगळे एकत्र असतो. यावेळेला काही पॉसिबल झालं नाही, प्रत्येकाची काही ना काही कामं होती. तर सगळं कटिंग करून झालेलं आहे, चहा इथं कडतोय. तर आता मी कढईमध्ये फोडणी देणार आहे पोह्याला. तर ही कढई आहे की नाही चांगली 40 वर्ष जुनी असेल साधारणपणे. तर सासूबाईंच्या ह्याची कढई आहे आणि त्या अजून पण वापरत असतात. तर प्रत्येकाच्या घरात अशी जुनी भांडी असतातच आणि प्रत्येक जण तो वापरत असतो. तर गावाकडे अशी जुनी भांडी भरपूर आहेत आणि ती आम्ही वापरतो अजून सुद्धा. तर इथं आता पोह्यांना मी जिरे, मोहरी, कांदा, मिरची, कढीपत्ता आणि टोमॅटो ह्याची छानपैकी फोडणी टाकून घेतली आणि परतून घेतली. नंतर त्याच्यामध्ये टाकली हळद आणि परत व्यवस्थित जरा परतून घेणार आहे. तर गावाकडे आल्यानंतर होतंय कसं की जास्त व्हिडिओ वगैरे काढता येत नाहीत, मी स्टँड वगैरे घेऊन जात नाही, नाहीतर उगीच आपलं युट्यूबर आहे युट्यूबर आहे करत सगळीकडे मिरवत बसायचं, ते आपल्याला काही जमत नाही. जमेल तसं मी थोडाफार व्हिडिओ काढते, जास्त नाही. गावाला मोबाईल इकडे तिकडे कुठेतरी पडलेला असतो आणि कामं पण असतात घरात तशी, त्यामुळं जास्त घेऊन बसता येत नाही आणि रेंजच नाहीये मुळातच, त्यामुळं नसतोच मोबाईल हातात. हा एकच व्हिडिओ काढला मी स्वयंपाक करतानाचा, तो पण घरात कोणी नव्हतं, बाकीचे गेले होते रानात आणि परत येणार होते नाश्ता करायला, म्हणून म्हटलं चला काढूयात तोपर्यंत वेळ आहे. तर छानपैकी फोडणी परतून झाली, नंतर त्याच्यात टाकले पोहे आणि मीठ टाकलं चवीनुसार. तर आता हे पोहे आहेत की नाही ते बनवून झाले की नंतर मला सगळ्यांनी खाऊन घेणार पोहे आणि नंतर मग दुपारच्या स्वयंपाकाला लागायचं आहे. थोडासा मध्ये वेळ असेल तर त्याच्यात बघूया बाकीचे काहीतरी छोटे मोठे काम असतील घरातली ती करून घ्यायची. तर होतं कसं की सगळेजण असल्यानंतर बरेच काम असतात आणि बरीच माणसं पण असतात, त्यामुळे आम्ही तिघी जणी किचनमध्ये असलो की अगदी झटपट सगळं होऊन जाते आणि मज्जा पण येते. ह्या वेळेला जरा बाकीचे नाही आहेत त्यामुळे थोडंसं सगळ्यांची आठवण वगैरे येते, पण ठीक आहे. गावाला जर 4 दिवस आले की बरं पण वाटतंय. इथं मस्तपैकी पोहे रेडी झालेत. नंतर त्याच्यामध्ये तळलेले शेंगदाणे आणि तळलेली, सॉरी not तळलेली नाही तर चिरलेली कोथिंबीर जी शेतातली आहे तीच टाकली आणि शेंगदाणे पण आमचे घरचेच असतात. छानपैकी पोहे रेडी आहेत, या खायला. आणि आता पोहे झाले खाऊन, चहा पण पिऊन झाला. त्यांना हा दुपारचा ब्लॉग आहे, मी कंटिन्यू करते.
तर माझं दुपारचा स्वयंपाक चालू आहे. छानपैकी गावाकडचे दुपार. इथं भाकरी करून झाल्यात, ही लास्टचीच भाकरी आहे. तर हा तवा जो दिसतोय ना तुम्हाला, तो लोखंडाचा तवा आहे आणि लोखंडाच्या तव्यातच भाकरी बनवत असते मी आणि त्यातच मला नंतर बनवायची आहे भाजी. तर इथं भाकरी जी आहे ती बऱ्यापैकी रेडी झाली आहे. मी डायरेक्ट फ्लेमवर वगैरे भाकरी भाजत नाही. आता सध्या तर चूल आम्ही अजून पेटवली नाहीये नवीन घरात आल्यापासून, तर गॅसवरच चालू आहे कामकाज. भाकऱ्या बनवून झाल्या. आता इथं बटाट्याच्या काचऱ्या बनवायच्या होत्या मला, तर त्यासाठी बटाटे पातळ पातळ चिरून घ्यायचे. नंतर जिरे मोहरीची फोडणी टाकली, कढीपत्ता टाकला आणि मीठ टाकून बटाटे आहेत की नाही ते जरा परतून घ्यायचे. परतून झालं बटाटा व्यवस्थित की नंतर आपल्याला त्याची वाफ काढायची. आधीच मसाले नाही टाकायचे. चांगली एक वाफ काढायची. शिजलं बऱ्यापैकी बटाटा की नंतर त्याच्यात हळद, तिखट, मीठ असं चवीनुसार टाकून घेतलं सगळं काही आणि व्यवस्थित काचऱ्या ज्या आहेत त्या परतून घ्यायच्या. त्यानंतर आपल्याला आवडत असलं की नाही तर कूट टाकलं शेंगदाण्याचं तरी सुद्धा चालतंय, नाही टाकलं तरी सुद्धा चालतं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्या गोष्टी ऍडजस्ट करू शकता. तर इथं काचऱ्या ज्या आहेत ना त्या माझ्या रेडी झाल्या होत्या छानपैकी. नंतर मग मी कूट टाकलं त्याच्यात आणि परत एकदा मस्तपैकी परतून घेतल्या आणि छानपैकी आपली दुपारचा बेत आहे तो रेडी झाला होता. मी बाकी बनवलं होतं सांबर आणि राईस आणि बटाट्याच्या काचऱ्या आणि भाकरी. तर छानपैकी हा व्लॉग झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.